नमस्ते माय टू फॅमिली, कशात तुम्ही सर्वजण? Solapuri Tai या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आशा करते तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि खूप मजेत असाल. तर आजची ही जी रेमेडी मी तुमच्याशी शेअर करणार आहे ती खूप जास्त पॉवरफुल आहे. तुम्हाला रिझल्ट जो आहे तो लवकरात लवकर मिळणार आहे. बघा, या रेमेडीचे फायदे काय आहेत. तुमचे केस जर वाढत नसतील तर तुमचे केस वाढतील. त्याशिवाय तुमचे केस म्हणजे वयाच्या अगोदर जर पांढरे झाले असतील तर ते सुद्धा केस जे आहेत ते काळे होण्यासाठी मदत होणार आहे. पण याचा जो वापर आहे आपल्याला नियमित करायचा आहे. वापर कसा करायचा आहे आणि हे कसं बनवायचं आहे ते अगोदर
ताईनो, व्हिडिओला अजिबात स्किप करू नका, कारण की हे जे टॉनिक बनवून आपण तयार करणार आहोत ते खूप जास्त पॉवरफुल आहे. तुमचे जर केस वयाच्या 45च्या आतमध्ये जर पांढरे झाले असतील तर ते पांढरे केस काळे करण्याची क्षमता या टॉनिकमध्ये आहे. तर चला सुरुवात करू. सगळ्यात अगोदर लोखंडाची कढई घेतलेली आहे आणि त्यानंतर कांद्याच्या साली आणि थोडासा कांदासुद्धा कट करून घातलेला आहे. अंदाजे कमी जास्त झालं तर काही हरकत नाही. त्यानंतर साधारणतः 2 चमचे तांदूळ घातलेला आहे आणि इथं लवंगा घालत आहे. ज्या आपण खडे मसाल्यामध्ये आपल्याला मिळतात त्या लवंगा घातलेल्या आहेत. 4-5 घाला, हरकत नाही, कमी जास्त झालं तरीसुद्धा. आणि त्यानंतर अर्धा लिटर इथं पाणी घालायचे, म्हणजे नॉर्मल पाणी जे असतं ते पाणी घालायचं. शक्यतो खाऱ्या पाण्याचा म्हणजे बोरच्या पाण्याचा वापर करू नका, चांगलं शुद्ध पाणी वापरा. तर आता हे काय करायचं आपल्याला, डायरेक्ट काय गॅसवरती ठेवायचं आहे आणि गॅस स्लो बघा किती स्लो आहे गॅस, तुम्ही बघू शकता. एवढ्या स्लो गॅसवरती आपल्याला हे लोखंडाची कढई जी आहे ती ठेवायची आहे. बघा, यासाठी आपल्याला लोखंडाचंच भांडं हवं आहे. दुसऱ्या भांड्यामध्ये जर तुम्ही केलात तर तुम्हाला अजिबात रिझल्ट मिळणार नाही. तुमच्याकडे लोखंडाची कढई नसेल तर लोखंडाचा तवा असेल, कोणतंही लोखंडाचं भांडं जर असेल तर त्यामध्ये तुम्ही करू शकता. लोखंडाच्या तव्यामध्ये हे एवढ्या प्रमाणामध्ये करणं शक्य होणार नाही, कारण की लोखंडाचा तवा जो असतो तो थोडासा उथळ असतो, त्यामुळे एवढं पाणी वगैरे राहणार नाही. पण तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं तुम्ही करू शकता, पण लोखंडाच्याच भांड्यामध्ये केलात तर तुम्हाला रिझल्ट येणार आहे, रिझल्ट मिळणार आहे. तर बघा, हे उकळायला सुरुवात झालेली आहे आता. आणि कांदा किती घेतला आहे तर 2 कांद्याच्या साली आणि थोडासा कांदा चिरून घेतलेला आहे. साधारणतः अर्धा कांदा असेल, अर्ध्यापेक्षा पण कमी कांदा आहे. आणि कांद्याच्या साली प्लस कांद्याचे जे वरचं टोक असतं म्हणजे की मुळं ज्या साईडला असतात ते सुद्धा यामध्ये घालायचं आहे आणि उकळू द्यायचं आहे आता याला. बघा, साधारणतः आपल्याला 2 ते 3 मिनिट उकळून घ्यायचं आहे सुरुवातीला आणि त्यानंतर बाकीच्या ज्या वस्तू आहेत त्या ॲड करायच्या आहेत. तर 2 ते 3 मिनिट इथं आता याला चांगली उकळी फुटलेली आहे आणि त्यानंतर बघा काय घालतोय आपण इथं, हे 2 चमचे म्हणजे 2 टेबलस्पून जवस आहे. अळशीच्या बिया म्हणतात काही जण याला, आम्ही जवस म्हणतो, म्हणजे मराठीमध्ये शक्यतो जवसच म्हणतात. तर जवस घालायचे 2 चमचे. पोहे खायचे जे चमचे असतात त्या चमच्याने 2 ते 2.5 चमचे तुम्हाला जवस घालायचा आहे आणि परत मीडियम गॅसवरती याला साधारणतः 10 ते 12 मिनिट शिजवून घ्यायचं आहे. बघा, कमीत कमी 10 मिनिट तर शिजवून घ्यायचं आहे. आता हे जवस जे आहे ते जवस कशासाठी, तर आपले जे केस आहे ते स्मूथ आणि सिल्की करण्यासाठी आहे. आणि कांद्याने केस जे आहेत ते वाढतात, केसाची वाढी म्हणजे वाढण्याचं जे प्रमाण आहे ते जास्त असतं कांद्याच्या ऑइलमध्ये म्हणा किंवा या कांद्याच्या टॉनिकमध्ये. आणि आपण लवंगा पण घातलेल्या आहेत आणि आपल्या केसांना जो कलर येणार आहे तो खूप जास्त काळ टिकण्यासाठी म्हणा किंवा परमनंट कलर होण्यासाठी या लवंगाचा वापर होणार आहे. त्यामुळं आपण इथं लवंगसुद्धा घातलेली आहे. आणि तांदूळ जे आहे, आपण तांदूळ जे घातलेलं आहे आपल्या केसांच्या समस्या म्हणजे डॅमेज जे केस झालेले आहे ते रिपेअर होण्यासाठी मदत होते तांदळामुळे. तर बघा इथं साधारणतः 10 मिनिट हे पाणी जे आहे ते स्लो गॅसवरती उकळलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि व्यवस्थित आता या पाण्यामध्ये हलकासा चिकटपणा आलेला आहे. आता चिकटपणा कशामुळे आला, तर आपण जवस घातलेला आहे आणि जवस जेव्हा यामध्ये व्यवस्थित शिजतं तेव्हा या पाण्याला थोडासा हलकासा चिकटपणा येतो आणि हेच आपल्याला हवं आहे. आता बघा याला थंड करायला ठेवा, तुम्ही फॅनमध्ये ठेवा किंवा असंच ठेवा चालेल. तर यामधले या वस्तू ज्या आहेत त्या तुम्ही असंच काढू शकता किंवा गाळूनसुद्धा घेऊ शकता, तुमची मर्जी. तर जेवढं शक्य होईल तेवढं चमच्याने काढा, नाहीतर झाऱ्याने काढा आणि बाकीच्या वस्तू ज्या आहेत त्या तुम्ही गाळून घेऊ शकता. म्हणजे तांदळाचे बारीक कण असतात वगैरे म्हणून गाळून घ्यायचे आपल्याला. तर याचा कलर तुम्हाला आता कोणता दिसणार आहे, डार्क ब्राऊन कलर तुम्हाला दिसणार आहे. आणि हे कितीपर्यंत आपण शिजवलेलं आहे, तर जेवढं आपण पाणी घातलं होतं त्याच्या अर्धं पाणी आता राहिलेलं आहे. इथपर्यंत आपण शिजवलेलं आहे आणि हलकासा पाण्याला चिकटपणासुद्धा आलेला आहे. इथपर्यंत आपल्याला शिजवायचं आहे. चमचा जेव्हा आपण फिरवतो तेव्हा लक्षात येतं की पाणी जे आहे ते हलकंसं चिकट झालेलं आहे. आणि आता काय करायचं आहे, गरम गरममध्येच हलकंसं गरम आहे तेव्हाच आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे. जर खूप जास्त थंड झालं तर गाळणं शक्य होणार नाही, थोडासा त्रास होईल गाळायला, कारण की जवसाचं जे चिकट पाणी असतं ते आणखीन घट्ट होतं. त्यामुळं गाळायला जास्त त्रास होऊ नये म्हणून हे गरम गरममध्येच आपण गाळून घेतलेलं आहे. आणि एवढं पाणी आपल्याला आता मिळालेलं आहे. बघा हे एका टायमासाठी पुरेसं आहे. साधारणतः छोट्या कपाने, ज्या कपाने आपण चहा पितो त्या कपाने 1 कप हे पाणी आहे. तर एवढं पाणी आता इथं शिल्लक राहिलेलं आहे. आणि बाकीच्या वस्तू आता इथं आपल्याला ॲड करायच्या आहेत. आणि पाण्याला बघा कसा चिकटपणा आलेला आहे, तुम्हाला दिसत असेल. तर आता बाकीच्या वस्तू आपल्याला लगेच ॲड करायच्या आहेत. तर त्यानंतर कोणती वस्तू ॲड करायची, आवळा पावडर. आवळा पावडर बघा चांगल्या कंपनीचीच आवळा पावडर तुम्ही मिक्स करत जा. नाही जर तुम्हाला मिळाली चांगल्या कंपनीची आवळा पावडर तर तुम्ही डायरेक्ट जो सुका आवळा असतो त्यापासून वाटू शकता आवळा पावडर, म्हणजे त्याला मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचं आणि आवळा पावडर आपली तयार होते. तर 1 चमचा आवळा पावडर घातलेला आहे. आणि त्यानंतर दुसरी वस्तू जी घालतोय आपण ती खूप जास्त इम्पॉर्टंट आहे, रोजमेरी ऑइल घालतोय 4 थेंब. बघा रोजमेरी ऑइल जे आहे ते खूप जास्त हेअर ग्रोथसाठी मदत करतं आणि
तर अशा पद्धतीनं आपण हे तयार करून घेतलेलं आहे. आता हे बघा कसं वापरायचं आहे. तर नियमित वापरायचं तर आहेच आहे, शिवाय बघा आठवड्यातून तुम्ही याला 2 वेळा वापरू शकता, ज्याने तुम्हाला जो रिझल्ट आहे तो लवकर मिळणार आहे. तर वापरायचं कसं ते पाहू चला.
आवळा पावडर आणि रोजमेरी ऑइल जे आहे ते घातल्यानंतर याला थंड होऊ दिलेलं आहे आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता हे असं चिकट झालेलं आहे. आता हे पाणी आपल्याला असंच हवं असतं, यापेक्षा जास्तही चिकट नको आणि यापेक्षा कमीही चिकट नको. तर या पद्धतीनं आपलं हे चिकट पाणी जे आहे ते तयार आहे. आणि इथं आता बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने तुम्ही केसांच्या मुळांना हे पाणी जे आहे थंड पाणी लावायचं आहे, गरम नाही, म्हणजे की गरम गरममध्ये लावायचं नाही आपल्याला, तर नॉर्मल थंड झाल्यानंतर लावायला सुरुवात करायची केसांच्या मुळांना. जर तुम्हाला येत नसेल, जमत नसेल तर कुणाची तर मदत घ्या आणि मदतीला कोणी नसेल तर या पद्धतीने तुम्ही बघू शकता की मी ज्या पद्धतीने लावते त्या पद्धतीनं व्यवस्थित भरपूर प्रमाणामध्ये केसांच्या मुळांना हे जे पाणी आहे ते लावून घ्यायचं आहे. बघा यामुळं काय कोणकोणत्या समस्या कमी होतात ते तर मी सांगितलेलंच आहे, पण आवळा पावडर जी आपण घातलेली आहे आणि बाकीच्या ज्या वस्तू घातलेल्या आहेत त्यामुळं आणि लोखंडाच्या कढईमुळं आपले जे केस आहेत, पांढरे केस आहेत ते काळे बनण्यासाठी खूप जास्त मदत होते. या सगळ्या वस्तू ज्या आहेत त्या नक्की वापराव्यात, एकही वस्तू यामधली स्किप करू नये, सगळ्याच्या सगळ्या वस्तू आपल्याला वापरायच्या आहेत. जर तुम्हाला आणखीन काही वस्तू वाढवायच्या असतील तर तुम्ही कढीपत्ता यामध्ये घालू शकता. कढीपत्ता जो असतो सुका असो किंवा ओला असो, पण कढीपत्ता जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही कढीपत्तासुद्धा यामध्ये घालू शकता. आणि व्यवस्थित भरभरून लावायचे केसांच्या मुळांना, आणि एकदाच नाही लावायचं, तर सुरुवातीला थोडंसं लावायचं व्यवस्थित आणि त्यानंतर हलक्या बोटाने मसाज करायचे, परत एकदा लावायचं, परत एकदा मसाज करायचे. असं तुम्ही नियमित आठवड्यातून कमीत कमी 1 वेळा, जास्तीत जास्त 2 वेळा करू शकता. आणि आवळा पावडर परत सांगते, आवळा पावडर इथं आपला रिझल्ट जो आहे तो खूप जास्त लवकर सोडते आणि मग तुमचे पांढरे केस जे आहेत ते परमनंट काळे होण्यासाठी मदत होते. म्हणजे बघा बऱ्याच ताई ज्या आहेत, आता माझ्यासारख्या ज्या ताई आहेत केमिकल ट्रीटमेंट केलेली असते आणि त्यामुळे त्यांच्या केसांच्या मुळामध्ये मूळतः केमिकल जाऊन बसलेलं असतं, त्यामुळं बाकीच्या गोष्टींचा परिणाम तुमच्या केसांवरती होत नाही. कितीही चांगल्या प्रकारचे शॅम्पू वापरा, काही वापरा, पण तुमचे केस जे आहेत ते परत काळे कधीच होत नाही असं तुम्हाला वाटतं. पण अशा पद्धतीनं तुम्ही जर व्यवस्थित हे फॉलो केला तर तुमचे पांढरे केस काळे जे आहेत ते नक्की होतील. फक्त एवढंच करायचं की याला नियमित वापरायचं आहे. तुम्ही एक Routine ठरवा, आठवड्यातून एकदा वापरायचे की दोनदा वापरायचे हे ठरवा आणि त्या त्या वेळेला या पद्धतीनं कमीत कमी 2 वेळा हे व्यवस्थित लावायचं केसांच्या मुळांना आणि व्यवस्थित परत मसाज करायचा आहे. यासाठी तुम्हाला 20 ते 25 मिनिट लागतील, पण एवढे 20 ते 25 मिनिट नक्की द्या, कारण की केमिकलच्या वस्तू वापरण्यापेक्षा ह्या नैसर्गिक वस्तू वापरून तुम्ही तुमचे केस जे आहेत ते म्हणजे पांढरे केस जे आहेत ते काळे करू शकता. शिवाय यामध्ये अशा काही वस्तू वापरलेल्या आहेत ज्यामुळे तुमचे जे केस आहेत ते लांब होण्यासाठी, दाट होण्यासाठी मदत होते. रोजमेरी ऑइल जे आहे ते तुमचे केस दाट करतं, लांब करतं आणि केसांच्या सगळ्या समस्या या एका टॉनिकमुळं कमी होऊ शकतात, एवढं हे पॉवरफुल टॉनिक आहे. तर अशा पद्धतीनं हे टॉनिक जे आहे ते लावलेलं आहे व्यवस्थित. त्यानंतर 2 तास ते टॉनिक जे आहे ते केसांवरती असू दिलं आणि त्यानंतर मग शॅम्पू करायचा आहे. आता शॅम्पू कोणता वापरायचा हा प्रश्न येईल, तर मी तर शक्यतो होममेड शॅम्पू माझे जे आहेत ते वापरते. तुम्ही हवं तर कोणताही बेबी शॅम्पू किंवा वाटिकासारखे सॉफ्ट शॅम्पू यूज करू शकता. तर अशा पद्धतीनं हे टॉनिक तुम्ही नक्की ट्राय करा. ज्यांना पण पांढऱ्या केसांची समस्या आहे त्यांनी तर नक्कीच करावं ताईंनो, कारण की याने 100% तुम्हाला रिझल्ट मिळणार आहे. पण हे नियमित करायचं आहे. आणि ज्यांचे पण पांढरे केस असतील तुमच्या फॅमिलीमध्ये, मित्रपरिवारामध्ये कोणाचेही पांढरे केस असतील त्यांच्याशी हा व्हिडिओ ताईंनो नक्की शेअर करावा, कारण की होतं काय, तुम्ही व्हिडिओ पाहता तुमच्यापुरतं मर्यादित राहतं ते. आणि जर तुम्ही हा व्हिडिओ दुसऱ्यांशी शेअर केला किंवा व्हिडिओला लाईक केलं किंवा चॅनलला सबस्क्राईब केलं तर मला थोडासा फायदा नक्की होतो. त्यामुळं कृपया करून हा व्हिडिओ नक्की शेअर करावा. तर परत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.